shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निंबळक शिवारातील कोतकर वस्तीवर संतोष धोत्रे व त्यांच्या टोळीने रविवारी सायंकाळी चांगलाच धुमाकूळ घातलाय. तलवारी, लोखंडी रॉड, घन आणि लाकडी दांडक्याने हल्ला करत दुकान पेटवून दिलंय. दरम्यान या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकरा ते बारा जणांविरोधात खुनाचा गुन्हा व अन्य कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांनी रात्रीतून पाच जणांना अटक केलं असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. घराच्या बांधकामाच्या पाण्याच्या कारणावरून झालेल्या वादात पती पत्नीवर शेजाऱ्यांनी हल्ला केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राणी मनेश बोरुडे यांनी फिर्याद दिली आहे. संजय हजारे व त्यांची पत्नी अनिता हजारे, संजय हजारेचा भाऊ व भाऊजई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खाजगी जागांमधील अनधिकृत बांधकामांवर कारवाईसाठी राज्य सरकारने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार अनधिकृत बांधकामांना नोटिसा देताना जागा मालक, विकासक व ठेकेदार यांनाही नोटिसा बजावण्यात येणार आहे. मुदतीत अनधिकृत बांधकामे न काढल्यास किंवा नियमित करून न घेतल्यास सदर बांधकामे तत्काळ कारवाई करून पाडण्यात येतील. तसेच शासनाच्या आदेशानुसार जागा मालक व विकास कामांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहरात विकास कामे करत असताना धर्मासाठी देखील काम केले पाहिजे. धर्म किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला सप्ताहाच्या माध्यमातून समजते. संतांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम होत असतं. कुमारसिंह वाकळे यांनी मंदिराचा जीर्णोद्धार होण्यासाठी नागरिकांना एकत्रित करत धर्माचे कार्य सुरू केले. रेणुकानगर परिसरात ज्ञानदान आणि धर्मदान हे एकाच ठिकाणी सुरू आहे, असं प्रतिपादन आमदार जगताप यांनी केलंय.
घरासमोरील हौदात पाय घसरून पडलेल्या महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना केडगाव उपनगरातील शाहूनगर येथे रविवारी दुपारी घडली. सुमन गोरखनाथ लोखंडे असे मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. सुमन लोखंडे या त्यांच्या घरासमोर असलेल्या हौदात पाणी घेण्याकरिता गेल्या असता त्यांचा पाय घसरून पडल्याने त्या पाण्यात बुडून बेशुद्ध झाल्या. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.